शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता पावसाचा कहर. रात्रपासून पाणी पडत आहे आणि या पावसामुळं अतोनात शेतीचं नुकसान होऊ शकतं. इतकं ढगाळ वातावरण आहे की आज दिवस 24 तास पावसाची शक्यता दिसत आहे. तर बघू शकता, नेहमीच शेतकऱ्याला या गोष्टीशी झुंजावं लागतं. सर्वदूर पाऊस पाऊस आणि या पावसामध्ये भरपूर शेतकऱ्याचं नुकसान होण्याची शक्यता आहे आणि शेतकरी हा निसर्गाशी नेहमीच झुंजत आलेला आहे. तर बघू शकता, हे AC मध्ये बसून सरकारी अधिकाऱ्यांना काय कळणार शेतकऱ्यांची व्यथा. ज्या दिवशी असा ग्राउंड रिपोर्ट आपल्याला दिसल त्या दिवशी कळल की AC मध्ये बसून शेती होत नाही. शेती ही शेतात राबून करावी लागते आणि नेहमी शेतकऱ्याला या गोष्टीशी तोंड द्यावं लागत आहे. तर अशा शेतकऱ्यांना पाठबळ देण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान.